केडगावमधील प्रभाग क्रमांक सोळा अंबिकानगर ते शाहूनगर या सर्वात मोठ्या वर्दळीच्या रस्त्याचं रखडलेलं काँक्रिटीकरणाचं काम शिवसेना नगरसेवकांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागलंय. या कामाचा शुभारंभ महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या हस्ते झाला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, नगरसेविका सुनीता संजय कोतकर, नगरसेवक विजय पठारे, नगरसेविका शांताबाई शिंदे, नगरसेवक अमोल येवले, दत्ता कावरे, सचिन शिंदे, संग्राम कोतकर, बबलू शिंदे, यशोदा गावंडे, सुनंदा निर्वाण, सविता जाधव, हेमराज पाटील आदी उपस्थित होते. मान्यवरांनी या भागात भरीव विकास कामे मार्गी लावल्याचं सांगितलं.
रस्त्याचा डांबरीकरणाचा शुभारंभ झालेला आहे. आपण पाहिलं की हा रस्त्याचं काम फार दिवसापासून प्रलंबित होतं, त्याला आज उद्घाटन केलेलं आहे. आपण इथे त्या प्रसंगी सभापती कवडे भाऊ आहेत, तसेच कावरे भाऊ आहेत, शहर प्रमुख कदम भाऊ आहेत, आपल्या मावशी शिंदे मावशी आहेत, तसेच कोतकरताई आहेत, इथे सर्व येवले येवले भाऊ आहेत, पठारे भाऊ आहेत, इथे उपस्थित सर्व नागरिक. आपण पाहिलं की आपण जेवढे रस्त्याचे चांग जास्तीत जास्त कामं करता येईल तेवढे केलेले आहेत. नुसतंच केडगाव नाही तर पूर्ण बोलेगावपर्यंत आपल्या रस्त्याचे कामं झालेले आहेत. मला असं वाटतं ऐंशी टक्क्यापर्यंत रस्त्याचे कामं चांगल्या प्रकारे केलेले आहेत. नुसतं डांब कॉन्क्रिटीकरण डांबरीकरण न करता जास्तीत जास्त कॉन्क्रिटीकरण केलेले आहे, जेणेकरून रस्ते मजबूत आणि टिकाऊ राहणे यासाठीच आपण कॉन्क्रिटीकरणाला जास्त प्राधान्य दिलेले आहे. आपण जे मेन रस्ते आहेत त्यालाच फक्त डांबरीकरण केलेलं आहे आणि जे कॉलनी आहेत त्याला प्रामुख्याने आपण कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आणि कॉन्क्रिटीकरण करण्याच्या अगोदर आपण डा रस्त्यांचे जे नाल्यांचे कामं होते ते ते पहिले केले, जेणेकरून नागरिकांच्या ह्या समस्या होते की पाण्याचा खूप वाह वाहतं पाणी नाही आहे, पा फार प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामुळे रस्त्यावर पाणी येतं. पहिले त्याच्यामुळे गटारींची कामं केले आणि नंतर त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या लाईनी टाकल्या आणि त्याच्यानंतरच आपण इथे रस्त्यांचे कामं केलेले आहेत, जेणेकरून पुढे ह्या समस्या कधीच उद्भवणार नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या ह्या ज्या समस्या होत्या त्या पहिले आपण पूर्ण केलेल्या आहेत आणि नंतरच आपण रस्त्याचे कामं केलेले आहेत. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण पाहिलं की रस्त्यांच्या कामांबरोबर आपण सुशोभीकरणालाही प्राधान्य देऊन प्रत्येक वॉर्डमध्ये जेवढे आपल्याला सुशोभीकरण करता येईल ते केलेले आहेत. आपण पाहिलं की जलतरण तलावही चांगल्या प्रकारे आपण केलेले आहे, जेणेकरून फार उन्हाळ्यामध्ये फार मुलांच्या एक अपेक्षा असतात महिलांच्या आणि मुलांच्या की जलतरण त तलावचं चांगलं झालं पाहिजे, तर प्रामुख्याने तेही काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे जलतरण तलावचं. आता पिण्याच्या पाण्याचाही मला असं वाटतं प्रश्न उद्भवणार नाही आहे भविष्यामध्येही, त्याच्यामुळे जेवढे कामं चांगले करता येईल तेवढे केलेले आहेत. नक्कीच यापुढेही असे सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या.
शाहूनगर बस स्टॉप या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन या शहराच्या महापौर रोहिणीताई शेंडगे, या प्रभागाचे नगरसेवक विजूभाऊ पठारे, त्याबरोबर आमच्या कोतकरताई, त्याचबरोबर आमचे अमोलजी येवले आणि.
बबलू हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने नागरिक देखील आहे. हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा होता. महापौरताईंनी याला निधी उपलब्ध करून दिला. आज प्रत्यक्षात त्या कामाची म्हणजे काम मोठ्या प्रमाणात पुढे गेलेलं आहे आणि लवकरात लवकर हे पूर्णत्वास देखील जाईल. आणि केडगावचा अत्यंत महत्त्वाचा असलेला हा रस्ता, जेणेकरून ह्या भागातील सगळ्यात जास्त पब्लिक केडगावमध्ये ह्या भागातून खरं तर येत जात असते आणि म्हणून हा रस्ता होणं अत्यंत गरजेचं होतं. बऱ्याच दिवसापासून या कामाचा साठी रेटा या आमचे शिवसेनेचे सगळे नगरसेवक यांचा सातत्याने राहिलेला आहे आणि म्हणून आज या कामाचं उद्घाटन करताना अत्यंत आनंद होतो. आज किंवा उद्या महानगरपालिकेची टर्म नगरसेवकांची जरी संपत असली, प्रशासक राज पहिल्यांदा येत असला तरी आमचे सगळे नगरसेवक हे लोकांसाठी, लोकांच्या सेवेमध्ये हे सातत्याने इथून पुढच्याही काळात राहतील. आणि ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस माझं या प्रभागातील नागरिकांना आव्हान राहील की आज जसं आमचे सगळे नगरसेवक तुमच्या प्रत्येक प्रश्नासाठी उभे राहिले, तर मतदान रूपी त्यांच्या पाठीशी ज्यावेळेस सार्वत्रिक निवडणुका येतील तेव्हा या सगळ्या नगरसेवकांना आपण निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
हा रस्त्याला कामाला महापौरताई व स- नाही का सगळे म- केडगाव ग्रामस्थांच्या वतीने कामाला सुरुवात होत आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, कामाला उशीर झाल्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागत आहे, कारण बऱ्याच लोकांना याचा खूप त्रास झाला. सगळ्यांना नागरिकांना धुळीचा आणि रस्त्यांच्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले होते. त्याच्यामुळं मी सगळ्यांच्या वतीने माफी मागते आणि हे काम की लवकरात लवकर पूर्ण होईल याची काळजी घेतो आणि शक्यतो हा रस्ता जास्त दिवस टिकणार, हे कामाचं एवढं उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं होईल असं मी आश्वासन देते.
शाहूनगर ते अंबिकानगर रोड बंद आहे. नागरिकांनी खूप त्रास काढलाय. कित्येक लोक प रोडवर पडलेत, आम्ही उचललेत पण काही एक बा आजीचा मृत्यू पण झालेला आहे. तरी आता जे काम चालू आहे त्याला कुणी अडथळा आणू नये एवढीच आमची विनंती आहे.
कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.